नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
अपघातातील जखमी युवकाचा मृत्यू. महामार्गावर कोगनोळी नजीक दुचाकीवरून पडून जखमी झालेल्या युवकाचा कोल्हापूर येथील सिटी हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान रविवारी रात्री मृत्यू झाला. रोहित भरत काकडे, वय वर्ष बत्तीस, राहणार सासणे गल्ली, निपाणी असं मृत झालेल्या युवकाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चौदा जून रोजी कोगनोळी येथे महामार्गावर अपघात झाला होता. त्यामध्ये रोहित काकडे हा गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचारासाठी कोल्हापूर सिटी हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते. उपचार चालू असताना रविवारी रात्री त्याचा मृत्यू झाला. मृतदेह सोमवारी सकाळी दहाच्या सुमारास निपाणीत आणण्यात आलं. यावेळी त्याच्या मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत होती. मृत रोहित याच्या पश्चात आई, भाऊ, बहीण असा परिवार आहे. या घटनेची नोंद निपाणी ग्रामीण पोलीस स्थानकात झाली आहे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.